ठाणे शहरातील नौपाडा, राममारुती रोड, घंटाळी, भास्कर कॉलनी आणि आसपासच्या परिसरातील अनेक गृहसंकुलांमध्ये अजूनही पाईपलाईनद्वारे गॅस घरगुती गॅस जोडणी झालेली नाही. जुनं ठाणं अद्याप घरगुती गॅस जोडणीपासून वंचित आहे. आज ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी रहिवासी आणि महानगर गॅस यांची संयुक्त बैठक घेत अधिकाऱ्यांची कानउघाडणी केली. तसंच या रहिवाशांना तातडीने पाईपलाईनद्वारे गॅस पुरवावा अशी तंबी खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. या बैठकीत महानगर गॅसचे वरिष्ठ अधिकारी, अभियंते आणि गृहसंकुलांचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये शिवसेनेचे किरण नाकती आणि प्रकाश पायरे यांनी सोसायटी संदर्भात विविध समस्या मांडल्या आणि महानगर गॅस प्रशासनासमोरील अडचणी समजून घेतल्या. महानगर गॅस ही एकमेव सेवा पुरवठादार कंपनी असल्यामुळे नागरिकांना दुसरा पर्याय देखील उपलब्ध नाही. महानगर गॅस लिमिटेडचे वरिष्ठ अधिकारी प्रशांत गोठेगावकर यांनी तात्काळ गॅस जोडणी करून कार्यवाही करण्याचे आदेश दिले. यावेळी विलास जोशी, भास्कर पाटील, प्रीतम राजपूत, शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.